ग्रुपवर जॉईन होतो त्याचा पहिला प्रश्न असतो की वेंडर कधी येणार आहे.
वेंडर कधी येणार किंवा हा प्रश्न राहतो त्याचा का ऑप्शन कधी येणार हे पहिले प्रश्न राहतो.
हां हां.
कोणती कंपनी चांगली आहे कोणती नाही.
आणि काय तरी काय आपले काही शेतकरी आहे की त्यांना समजून सांगतात आणि सांगायला पाहिजे, कारण नवीन एखादा जॉईन झालं आणि त्याला माहीत नसतं की तिथून मागे काय चॅटिंग झालेली आहे ते.
आणि आपणच शेतकरी एकमेकांना आपणच समजून घेणं नाही सर.
हां, बरोबर आहे. आणि मी आतापर्यंत ग्रुपवरती कुणालाच रिमूव्ह केलेलं नाही. फक्त लास्ट टाइम मला शिव्या वगैरे दिसले, त्याच्यामुळे मी एक जण लेफ्ट केला.
हो, एकच जण केला आतापर्यंत सर.
परत जॉईन झाला, परत जॉईन झाला का नाही ते बघितलं नाही मी, कारण सगळ्याला ओपन आहे.
600 650 प्लस मेंबर्स आहे, त्याच्यातून फक्त एकच रिमूव्ह झालाय सर आजपर्यंत.
हां, तुम्ही बघा आतापर्यंत कुणाला आपण रिमूव्ह केलंय का? कारण की जर फ्री ग्रुप असून जर समजा आपण एवढं फ्री दिलंय, तुम्ही मेंबरशिपमध्ये जावा आणि तुम्ही बोला, तुम्हाला डायरेक्टली रिमूव्ह करून टाकतात.
नाही केलं सर.
ते पैसे बी गेले तुमचे आणि सगळंच गेलं.
सगळंच गेलं सर.
हां
इथं शिवाय द्यायचं काहीच काम नाही. एक जण देत होता शिवाय, तुम्ही फक्त एकाच जणाला केलाय आतापर्यंत.
हां, कारण की आपण शेतकरी आहेत, एकमेकाला समजून घेऊ. पण हे ग्रुप आपल्याला वाद करण्यासाठी नाही, एकमेकाला समजून घ्या, एकमेकाला माहिती द्या. कारण की इतक्या शेतकऱ्यांना गरज आहे ना की सध्या तर की आता समजा आता पावसाळा आहे, सीझन तुमचं आता चालू होतं की ऑक्टोबर नोव्हेंबरपासनं. जर तुमचा नोव्हेंबरपर्यंत जर तुमचा पंप जर शेतामध्ये इन्स्टॉल झाला तर तुमचं पूर्ण जे सीझन आहे ते निघून जातं.
ऑक्टोबर नोव्हेंबर निघून जातो सर.
हां, आणि जर तुम्ही वाद करत बसाल, एकमेकाला समजून सांगितलं नाही, तर ती तुम्हाला वेंडर सिलेक्शन, तुम्हाला प्रॉपर वेंडर सिलेक्शन होणार नाही.
आणि आपल्याला पैसे भरून आता हे
वेंडर तर कधी पण येणार आहे, तेवढं लक्षात ठेवा की तुम्हाला कुठली कंपनी येणार आहे, पण चांगली कंपनी आपल्याला कशी निवडता येईल क्वालिटीची, हे लक्षात घ्या फक्त.
हे महत्वाचं आहे सर. आज नाही निवडले तर आपण 2 महिने निवडू, 4 महिने निवडू, आजचं साल समजा पुढच्या सालाला जाईल, पण कंपनी चांगली भेटायची नाही ना आपल्याला.
बरोबर. हो. आणि
आणि एकदा एकदा सोलर घेतल्यानंतर परत आपल्याला डबल भेटणार नाही शासनाकडून.
भेटणार नाही शासनाचं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जेवढं इन्स्टॉलेशनला जर मटेरियल आलं तर तुम्ही स्वतः उभा राहून फिटिंग करून घ्या. आता मी एक दोन शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन बघितलंय, इतकी प्रॉपर सर फिटिंग करून घेतलेली ना की म्हणजे असं लाजवेल की इतकं काम भारी कसं केलंय.
हो, तुम्ही व्हिडिओ टाकला होता ना सर युट्यूबला, साईडनं जी जाळी विळी मारली त्याच्यावाली.
हां हां, तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तो बघा. मांजरसुंबा ते पाठोदा रोडवरती ते सोलार आहे आणि एकदम रोडच्या कडेला आहे.
हो, अच्छा.
वरती वरची बाजू मोकळी आहे आणि जाळी ठोकली.
आम्ही आम्ही इकडचे आहे सर, आम्ही छत्रपती संभाजीनगर नाही इकडचं आहे आम्ही.
हम्म हम्म हम्म. नाही, फक्त तुम्ही काय करा माहिती आहे का, आता आपल्या हातात काय आहे की इन्स्टॉलेशन करून घेणं, मटेरियल कसलं बी येऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही. कुठली बी कंपनी असेल मटेरियल चांगलंच देणार आहे, कारण शासनाची व्हेरीफाईड कंपनी आहे. बरोबर.
अच्छा.
शासन कुठल्याच कंपनीला टेंडर देताना फालतू कंपनीला देत नाही, एवढं लक्षात राहू द्या.
हो, चौकशी करूनच करता ना ते सर.
हां, आता गव्हर्नमेंटचं जे आता कुठल्या बी ह्याच्यात बघा तुम्ही चौकशी केल्याशिवाय घेत नाही. बरं असू द्या, काही बी असू द्या, पण क्वालिटी मटेरियल जर आलं तर तुम्ही इन्स्टॉलेशन प्रॉपर करून घ्या. जे खड्डे आहेत ना ते थोडासा आकारानं मोठं करा, सिमेंटचे खड्डे सिमेंट चांगलं टाका आणि जे खडी वगैरे आहे ते खालचा जेवढा भाग आहे ते जास्त भरून घ्या, जेणेकरून वाऱ्यानं ना तो हलणार नाही.
त्याच्या हो, वाऱ्या होता ना तर नाही राहणार त्याला.
हम्म. आता माझ्या एरियामध्ये, आम्ही इकडं बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई एरिया आहे ना, त्याच्यामध्ये जे सपाट रानाला जे सोलार आहेत ना, ते अक्षरशः शेतीच्या बाहेर उडून गेले.
हो.
मी तुम्हाला तुम्हाला 1-2 दिवसामध्ये मी ग्रुपवरती फोटो टाकतो, मला जायचं आहे त्या रूटला, की अक्षरशः तुम्ही म्हणताल सर एवढं म्हणजे खराब क्वालिटीचं काम कसं केलंय.
हो, गेले ना सर. नाही, उडाले ना सर. मे मध्ये जे पावसाचं वातावरण झालं ना उन्हाळ्यामध्ये, तर त्यावेळेस बी आता
हम्म, हम्म. नाही, तुम्ही ऐका ना, सोलारच्या प्लेट उडून जाऊ द्या, ते विषय नाही, पण तुमचं सोलार जर माती खड्ड्यासहित जर उपसून जात आहे म्हणल्यास त्याला काय अर्थ आहे सांगा मला.
नाही, खड्ड्यासकट गेलं सर. हा ना, मग पूर्ण उपटून गेलो होता ना सर ते.
हम्म. वारा किती बी असू द्या, तुमचं जर बेस स्ट्रक्चर जर चांगलं असेल ना, तर तुमचं प्लेट उडून जाऊ द्या, शेवटी तुम्हाला इन्शुरन्स भेटणार आहे. पण जर तुमचं बोडा सगळं जर उपटून गेला असेल तर मग ते पुढे इन्शुरन्सला सुद्धा अडचण येते.
हो. इन्शुरन्स पास होत नाही ना. कंपनी इन्शुरन्स पास करत नाही ना पूर्ण खड्ड्या उपटून गेल्यानंतर.
हम्म. आणि प्लेटा फुटू द्या, वाकड्या होऊ द्या, तुमचं नट बोल्ट फिटिंग असू द्या, वाऱ्याने तुमचं प्लेट काय होणार आहे, बेंड होईल, एखादा अँगल वाकल, ह्याच्या पलीकडे तर होणार नाही ना काही, वारं किती पण असू द्या.
बेंड होईल.
आणि
कंपन्या सगळ्यात चांगल्या आहे फक्त सर काय होतंय आता फक्त कमी जास्त पाणी देण्याचंच प्रमाण फक्त तेवढंच आहे आता, दुसरं काहीच नाही.
हम्म, हम्म. आणि जेवढं काय होईल तेवढं इन्स्टॉलेशनचं चांगलं करून घ्या.
तर आपलं 5 HP pump आहे सर, त्याला हेड किती घ्यावं लागतं, अंदाज आहे सर?
कुणाला माहिती आहे का आपल्या ग्रुपमध्ये?
2000 फूट पाईपलाईन आहे सर. अजून आपण काही प्रश्न टाकला बी नाही तो का?
हम्म, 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 हम्म.
विहिरीसाठी का बोरसाठी?
पण विहिरीसाठी 70 फूट विहीर आहे आणि 2000 फूट पाईपलाईन.
30चा हेड घ्या.
काय म्हटलं सर?
30चा हेड, 30 मीटरचा हेड घ्या.
30चा घेऊ का?
हो.
30 मीटर का?
30 मीटर फुल प्रेशर पाणी.
आणि हेड जर जास्त घेतला तर काय म्हटलं सर?
नाही, बोरवेलला हेड आहे ना 70चा पाहिजे असं आहे.
आणि विहिरीला 30चा पाहिजे.
हा, कारण आपलं 60-70 फुटापर्यंत आहे ना 30 मीटरचा हेड योग्य असतो असं आहे.
आणि पाणी चांगला देईल ना सर पण?
हो, पाणी चांगलं देतं.
अच्छा, 2000 फूट पाईपलाईन बरं सर, सडाचं थोडं पाणी.
हो हो, काहीच अडचण नाही.
अच्छा.
आता जे सोलार इन्स्टॉलेशन पूर्ण झालेले काही शेतकरी आहेत का आपल्या आता सध्या, जे की इन्स्टॉलेशन झालेले आहे?
सर मला एक विचारायचं होतं.
हम्म, हम्म, विचारा.
रोटोसोलचं आता मी स्ट्रक्चर बसवलं होतं, बरोबर, इन्स्टॉलेशन केलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या जळगाव जिल्ह्यात काय झालं, वादळ झालं.
हम्म, हम्म.
तर त्याच्यात काय झालं, आपल्या प्लेटा बी म्हणजे उडून तर तुटून फुटून सगळं नुकसानच झालंय.
हां, हां.
आणि त्याच्यानंतर जे आपलं स्ट्रक्चर असतं ना, लोखंड पाईप, ते पण वाकडे तिकडे झालेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
मग मी आता कंपनीला जवळजवळ म्हणजे 2 महिने झाले या गोष्टीला.
हम्म,
आता 2 महिने तर मला आज कंपनीला फोन आला, तुमचं मटेरियल उतरलं का? आता त्यांना म्हटलं माझं मटेरियल तर आलंच नाही आहे, नुकसान झालं, मला दिलंच नाही आजपर्यंत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता मी काय केलं, बनवून घेतलं होते ना त्यावेळेस, माझं एक स्ट्रक्चर होतं ते इकडे बसून घेतलं मी. तर त्यांना म्हटलं एकदम नुकसान केलं, म्हटलं माझं दिलंच नाही, कारण मला माझे लिंबू वाचवायचं महत्वाचं आहे म्हटलं.
बरोबर. बरोबर.
आणि त्याला पर्याय काय आपल्याला, कारण त्यांनी अजून माझ्याकडे 2 महिन्यापासून काहीच लक्ष दिलं नाही ना.
मी पाठीमागं ग्रुपवरती 2-3 PDF टाकल्या होत्या बघा, ते पंचनामाच्यासाठी नुकसान झालं म्हणून, पाहिल्यात का कोणी?
हा, मग पंचनामा पण दिला आणि त्यांना सगळं दिलं. मी पेपर, मला एक मित्र बोलले तर म्हणे पेपर जाहिरात देऊन टाक. मी पेपर जाहिरात पण दिली की सदर असं असं नुकसान झालं बुवा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
नाही, एक काम करा सर, आपल्या सोशल मीडियामध्ये इतकी पॉवर आहे ना, तुम्ही एक छोटासा तुमच्या जे ठिकाणात नुकसान झालेलं आहे ना, एक छोटासा व्हिडिओ बनवायचा, त्याच्यामध्ये की तुमचं गाव, नाव वगैरे सांगायचं, कुठल्या योजनेत घेतले ते सांगायचं, कंपनीचं नाव सांगायचं आणि आम्ही इतक्या दिवसापासनं फॉलोअप घेतोय आणि कंपनी आम्हाला रिस्पॉन्स करत नाही आणि आम्ही शेतकऱ्यांनी काय करावं, असं काहीतरी थोडंसं बोलून तुम्ही सोशल मीडियावरती टाका किंवा वाटलं तर तुम्ही माझ्याकडं पर्सनली मला सेंड करा, मी ती ग्रुपवरती बोलून वगैरे थोडंसं मी सोशल मीडियावर टाकण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून ती कंपनी जर आपण त्या कंपनीला टॅग केलं, समजा यूट्यूबला असेल, इंस्टाला असेल, कुठं पण असेल, तर नक्कीच तिथं फरक पडतो की बाबा शेतकरी आहे आणि शेतकऱ्याचं काम हे खूप दिवसापासून रखडलं आहे आणि आपण त्यांना तात्काळ मदत केली पाहिजे, कुठल्या बी कंपनी असू द्या.
हम्म, हम्म.
हे सोशल मीडियाचं आणि तुम्ही जे लेटर काय पंचनामा केला असेल, कॉपी असेल किंवा महावितरणाला कुठली कॉपी दिली, त्याची रिसिप्ट भेटली असेल, ते सोबत राहू द्या, तुमचं नक्कीच काम होऊन जाईल बघा. कारण की जर तुम्ही ऑफिशियली केलं तर जर त्याला रिस्पॉन्स भेटत नसेल तर शेवटचा पर्याय म्हणजे सोशल मीडिया.
हा, त्यांनी मग ते
तिथं तुम्हाला जे जिथे नाही तिथले लोक तुम्हाला येऊन भेटतील पुन्हा, जे की ऑफिसर लोक असतील कंपनीचे.
बरं. नाही, मग आज मी तिथून मेड ऑफिसला गेलो जळगावला.
हम्म, हम्म.
तिथून मी आज घेतलं मग, कारण हे बोलायचं होतं ना, कारण त्यांना म्हटलं पेमेंट भरून पडले आणि तुम्ही कंपनी निवडत नाही. म्हटलं काहीच नाही ऑप्शन आज. तर ते बोलले मला ऑप्शन दिला म्हणे आम्ही आज, तर तुमचं सांगू नाही शकत, कारण बऱ्याच जणांचं आपण इकडे वर्ग करतोय म्हणे कुसुमचे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यांना म्हटलं तो ठीक आहे, म्हटलं काही अडचण नाही. मग मी त्यांना हा विषय केला, ते मला संभाजीनगरचा एक नंबर दिला, त्यात तुमचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणे संभाजीनगरचा आहे. मग म्हटलं आता तुम्ही जिल्ह्याला पाहिजे ना म्हटलं एखादा माणूस.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना आता संभाजीनगरचं ऑफिस दिलं, तिथं ते सर आहेत म्हणे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला आणून देतील सगळं. आता भाऊ फोन पण घेत नाही.
एक लेखी कंप्लेंट दिली आहे का तिथं ऑफिसला?
तर नाही, मी तोंडी दिली त्याला पहिले.
हम्म.
कारण कसं आहे
नाही सर, आता काय माहिती आहे का, आता जे MSCBचं ना इतकं असं घाण काम झालंय ना, तुम्ही कुठल्या बी कामाला जा, त्या हातावर काहीतरी टेकवल्याशिवाय कामच करत नाहीत.
हम्म.
कुठल्या बी कामात जा तुम्ही, आपला घरगुती लाईट असेल, शेतीचा असेल किंवा मग सोलारचा असेल.
बऱ्याच मी आता बऱ्याच मित्रांच्या शेतकऱ्यांच्या सोबत फिरलो ना, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना आपलं कळत नाही बिचारे शेतकऱ्यांना.
हम्म, हम्म,
इतका शिक्षित पण कोणाकडनं 2,000, कोणाकडनं 3,000, कोणाकडनं 5,000 घेतले. अहो दादा म्हटलं तुम्हाला पगार आहेत ना हो म्हटलं, एवढे पैसे नको घ्या तुम्ही. हजार दोन हा ठीक आहे ना म्हटलं, खुशाली, तर तुम्ही एवढे पैसे घेता नाही म्हणे, आमच्या हातात आहे म्हणे सगळं म्हणे.
हम्म, हम्म.
म्हटलं मग टाका.
आता माझ्या एरियामध्ये ना सर काही लाईनमॅनला आता माझ्या संपर्कामध्ये आहेत. मी डायरेक्टली काही जर का शेतकरी एखाद्या शेतकऱ्याचा जर प्रश्न आला, जर मला माहीत नसला ना, मी डायरेक्टली कॉल करतो आणि सांगतो त्यांना की सर असं असं आहे प्रश्न आहे, त्याचं काही मला तुम्हाला उत्तर आहे का तुमच्या साईडने, तर ते क्लिअरली सांगून टाकतात की जे तुमचं सर्वे आहे त्या सर्वेला एकही रुपया लागत नाही, जे आहे ते लाईनमॅनच्या लाईनवरती डिपेंड आहे. मग तुम्हाला तुमचा लाईनमॅन तुमच्या एरियाचा कसला आहे ते.
नाही, आता मी थोडस असं बी सर्च बी केलं, कारण त्यांचं काय म्हणणं आहे, असं GR म्हणे शासनाचा की जिथं MSCBचं कनेक्शन असेल तर त्याला सोलर देऊ नका.
हम्म,
आता तो GRच मिळत नाही आपल्याला, कारण मी त्यांना तेच बोललो वायरमनला, मला GR दे ना म्हटलं 500.
हम्म, हम्म, हम्म. नाही, एकदा गुगलवरती ट्राय करून बघा किंवा मग आपलं साईटवरती आहे का GR?
म्हणजे आपला नाही ना, मी करतोय, मी बऱ्याच जणांना टाकलं ग्रुपवर द्या म्हटलं, पण कोणाकडेच नाही सापडत वाटतं तो.
ओके, तुम्ही आपल्या पोर्टलवरती चेक केलं आहे का?
कोणती कंपनी? हा.
जे आपलं पोर्टल आहे ना, MSCBचं जे पोर्टल आहे ना, त्याच्यावरती चेक केलं आहे का?
नाही, त्याच्यावर बी नाही दिसला मला, मी बघितलं त्याच्यावर पण.
थांबा एकच मिनिट हं. आपला तुम्हाला स्क्रीन दिसते का माझी?
हो, दिसते.
एकच मिनिट हं. आपलं जे मागेल त्याला सोलरचे जे साईट आहे ना, त्या साईटवरती GR असावा मला वाटतं.
हा.
एकच मिनिट.
म्हणजे कसं आहे, आपले शेतकरी वाचतील 1000-2000 रुपयापासून.
ओके.
नितीन सर, ऍक्च्युली आहे वाटतं तिथे, कारण एक नोटीस मध्ये दिले त्यांनी नियम त्याचे. तर ऑफ ग्रीड साठी असं काहीतरी आहे, मी वाचलेलं होतं, तरी पण एकदा चेक करू.
हम्म, हम्म, हम्म. एक मिनिट, मराठीमध्ये चालते का बघतो. हां, चालते. तर
हा, मराठी.
GR असावा इथे कुठतरी. एक मिनिट. शासन निर्णय आहे ना, शासन निर्णय आहे.
सुविधा हा, नाही नाही.
हे हे पाहिलंय का तुम्ही कोणी?
हा, बघितलाय तो. याच्यामध्ये लाभार्थी सुविधामध्ये ते कुठेतरी एक आहे, एक ऑप्शन. त्याच्या अगोदर एक काय ऑप्शन आहे बघा ना सर.
परिपत्रक आहे आणि ह्याच्या अगोदर का?
त्याच्या हा.